रविवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान कत्तल करण्या हेतूने सिन्नर येथून संगमनेरच्या दिशेने चोरीची जनावरे वाहून नेणारी पिकअप तालुक्यातील वावी येथील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडून वावी पोलिसांच्या हवाली केली. या पिकअपमध्ये अमानुषपणे 10 जनावरांचे पाय व तोंड बांधून वाहतूक करणाऱ्या सर्व जनावरांची सुटका करण्यात आली. या प्रकरणी वावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. रविवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी वावी येथील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना पिकअप क्रमांक MH 15 CK 94 मधून जनावरांची अमानुषपणे वाहतूक करण्यात येत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी सिन्नर शिर्डी महामार्गावर सापळा रचला. सदरील वाहन वावी येथे आल्यानंतर कार्यकर्त्यांनी पिकअप अडवत पडदा सोडण्यास सांगितले. त्यावर चालकाने पिकअप सोडून पळ काढला. पिकअपमध्ये इम्रान सय्यद वय 30 वर्ष राहणार संगमनेर हा इसम गाडीतच बसून असल्याने तो कार्यकर्त्यांच्या हाती सापडला. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सदरील वाहन वावी पोलीस ठाण्याच्या आवारात आणून पोलिसांना माहिती दिली व गाडीचा पडदा सोडून फाळके उघडल्यानंतर एकावर एक निर्दयीपणे बांधून टाकलेल्या अवस्थेत 10 जनावरे आढळून आली. त्या जनावरांना खाली उतरून तेथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून प्रथमोपचार करण्यात आले. ही सर्व जनावरे डांगी जातीचे असून चोरी करून ती कत्तलीसाठी संगमनेर भागातील कत्तलखान्यात नेत असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. कत्तलीसाठी जनावरे चोरीचे प्रकार वाढल्याने वावी पोलिसांनी याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचे बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. SCN न्यूजसाठी वावीहून संतोष भोपी.
चरट आहे प्रति.
बांधले कसे पाहिले का?
बरोबर सोडतो.
एका चराटात बांधेल.
नाही रे.
नाही, एका चरटात बांधले त्या.
चरट चाकू घ्या आपल्याला, एक चाकू.
हा?
अरे ते
ए, तो वर चढ चढ चरट, ए, वर चरट सोडते.
कामा नाही बरं का?
ए गणा गणा, ते चरट सोडा ते वरच एक मिनिट.
2 मिनिट शांत राहा सगळे.
अशा पळाले ना तर इथून कंपाऊंडच्या बाहेर.
पाहिलं का दादा, काय कंडिशन मध्ये पाहिले? हेच कतलील चालवले ते पाहिले कसे सिन्नर बाजारातून आणले म्हणे.
हो, आता खरं नाही सांगणार.
आता खरं सांगा ना ते.
नाही, धरलं कुठं?
हे काय लोकल काय आहे सगळे चालतीवरचे काय उचलेल ते.
ते तर या गावात फिरतात नाही का?
विकणार काय, विकणार काय नाही ते. या यांनी चोरीचे काय आहे ते 100%.
नाही, धरले कुठं?
तेव्हा आता काही माना टाकून दिला फार.
सगळे नेक्स्ट आहे.
खाल्लं नाही 2-3 दिवस.
ये हळूहळू बरं का, हळूहळू ये ये.
पोझिशनच नाही.
ये.
ए, थांब.
ए, थोडं थोडं, हो.
ए, बसत तिला एक एक उतरू हळूहळू.
ए, थांब गाडी, थांब थांब, 2 मिनिट थांब. ये साईडला होते.
ये, हळू घ्या.
ते तिकडे बांधते तिला, ते तिकडे बांध.
ए, तिला बसू दे, निवांत बसू दे. अरे
आताच पायल बघ आले बाई.
येऊ दे, येऊ दे.
झोपू दे.
आणि थोड्या वेळ ना.
मी सिद्धेश सोमानी, राहणार वावी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी बजरंग दलाचा कार्यकर्ता असून आम्ही सिन्नर शिर्डी महामार्गावर एक संशयित पिकअप आम्हाला आढळून आली, तर आम्ही तिचा पाठलाग केला. पाठलाग केल्यानंतर आम्हाला थोडा संशय आला की त्या गाडीत काहीतरी विचित्र काहीतरी गोष्ट दिसली, तर आम्ही त्या गाडीला थांबवलं. मग थांबवल्यानंतर कळालं का त्याच्यात गायींना कत्तलीसाठी नेण्यात येत आहे. तर आम्ही मग त्या गाडीवाल्याला थांबवलं आणि आम्ही त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलो. पोलीस स्टेशन आल्यानंतर त्यांनी ते गाडी जमा करून घेतली आणि मग त्यानंतर आम्ही त्या व्यक्तीला पण जमा केलं, तर पोलिसांकडे जमा केलं. त्यानंतर मग आम्ही ते गाडीचं कवर वगैरे खोलून मग गायांना खाली घेतलं. आम्ही गायांना खाली घेतल्यानंतर त्यांना वैद्यकीय उपचार केला त्यांच्यावर. उपचार केल्यानंतर त्या 10 गायींना आम्ही एकदम सुरक्षितपणे जिवंत आहे.
जय श्रीराम. माझे नाव विकास शिंदे. मी राहणार वावी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. बजरंग दलचा कार्यकर्ता आहे. मी आणि माझ्या सहकाऱ्यांना एका गाडीचा रिपोर्ट लागला. त्या गाडीचा रिपोर्ट लागल्यानंतर आम्ही आमच्या गावात गेलो. त्या गाडीचा पाठलाग केल्यानंतर ती गाडी थांबली नाही, पण तिला थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्या गाडीला थांबवले. तर त्यांना आम्ही हे विचारपूस केली का गाडी खोला, काय आहे त्यात, आम्हाला संशय आला. त्यांनी गाडी खोलली नाही, पण आम्ही खोलल्यानंतर त्याच्यात अक्षरशः पाहवत नाही अशा स्थितीत ना 10 जनावरं बांधलेले होते, तोंडासह आवळलेले होते. आणि त्यानंतर मग वावी पोलीस स्टेशन संपर्क केला, त्यांना बोलवून त्यांच्या मदतीने गाडी पोलीस स्टेशनला घेऊन आलो. त्यानंतर त्या गायांना मुक्त केले आणि त्यांच्यावरती स्वखर्चाने सगळा औषधं आणि उपचार केला आणि त्यानंतर पुढील कारवाई पोलीस स्टेशनला करण्याची विनंती केली.